नमस्कार सखी हो, आपलं स्वागत आहे आपल्या सखी किचन टिप्स या चॅनलवर. आजचा विषय अत्यंत गंभीर आणि जीव वाचवणारा आहे, कारण हार्ट अटॅक म्हणजेच हृदयविकार हा आजकाल फक्त वयस्करांमध्ये नाही, तर तरुण, महिला आणि तणावाखालील लोकांमध्येही वाढताना दिसतोय. अनेक सख्या म्हणतात, छातीत जडपणा वाटतो, डाव्या हातात वेदना होतात, अचानक घाम येतो. पण या लक्षणांकडे दुर्लक्ष केल्यास जीवघेणा हार्ट अटॅक येऊ शकतो. म्हणून आज आपण पाहणार आहोत हार्ट अटॅक येण्यापूर्वी दिसणारी 12 महत्त्वाची लक्षणे, त्यावेळी काय करावे, हार्ट अटॅक टाळण्यासाठी सोपे उपाय. चला सुरुवात करूया. एक, छातीत दुखणे किंवा जडपणा. छातीच्या मधोमध दडपण, जळजळ, घट्टपणा जाणवतो. हा त्रास काही मिनिटांपेक्षा जास्त राहिला तर ताबडतोब सावध व्हा. 2, डाव्या हातात वेदना. छातीतून सुरू होऊन डाव्या हाताकडे, खांद्याकडे वेदना जाणे हे हार्ट अटॅकचं महत्त्वाचं लक्षण आहे. 3, मान, जबडा किंवा पाठीत दुखणे. विशेषतः महिलांमध्ये मान, जबडा किंवा वरच्या पाठीत वेदना जाणवतात. 4, अचानक जास्त घाम येणे. कारण नसताना थंड घाम फुटणे हे हृदयावर ताण असल्याचं लक्षण असू शकतं. 5, श्वास घ्यायला त्रास. थोड चालल्यावरही दम लागणे किंवा श्वास घ्यायला अडचण होणे. 6, मळमळ किंवा उलटी. हार्ट अटॅकच्या आधी पोट बिघडल्यासारखं वाटणं, मळमळ होणं. 7, चक्कर येणे किंवा भोवळ. अचानक चक्कर येणे किंवा डोळ्यांसमोर अंधारी येणे. 8, प्रचंड थकवा. विशेषतः महिलांमध्ये कारण नसताना खूप थकवा जाणवतो. 9, हृदयाची धडधड वाढणे. हृदय जोरजोरात धडधडतं किंवा ठोके चुकल्यासारखे वाटतात. चिंता, अस्वस्थपणा, मनात भीती, घाबरल्यासारखं वाटणं किंवा बेचैनी वाढणे. झोपेत छातीत दुखणे. रात्री झोपेत अचानक छातीत दुखणे हे धोक्याचं लक्षण आहे. अचानक कमजोरी. अचानक अंगात ताकद नसल्यासारखं वाटणं. हातपाय गळून जाणे. हार्ट अटॅकची शंका आल्यास काय करावे? ताबडतोब बसून किंवा झोपून जा. घट्ट कपडे सैल करा. लगेच डॉक्टरांना किंवा रुग्णालयात जा. एकटे असाल तर त्वरित फोन करा. वेळ वाया घालवू नका. गोल्डन आवर महत्वाची.
हार्ट अटॅक टाळण्यासाठी उपाय: रोज 30 मिनिटे चालणे. तणाव कमी ठेवा. मीठ, साखर, तेल कमी करा. सिगारेट, तंबाखू टाळा. नियमित ब्लड प्रेशर, शुगर तपासणी. पुरेशी झोप घ्या. हिरव्या भाज्या, फळे, ताक, सूप आहारात घ्या. अत्यंत महत्त्वाची सूचना: हार्ट अटॅक अचानक येत नाही. शरीर आधीच इशारे देत असतं. त्या संकेतांकडे दुर्लक्ष करू नका. वेळेत उपचार घ्या. जीव अमूल्य आहे. सखी हो, हा व्हिडिओ प्रत्येक घरात पोहोचणं खूप गरजेचं आहे. लाईक करा. आपल्या आई-वडील, सासू-सासरे, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि सखी किचन टिप्स चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा पुढचा विषय कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद.